shree swami samarth माऊली. माऊली, आपण व्यवसाय करता, धंदा करता आणि आपल्या व्यवसायामध्ये आपले प्रतिस्पर्धी आपल्याला त्रास देत आहेत का, किंवा आपले कोण निकटचे शत्रू असतील ते तुम तुम्हाला अडचण निर्माण करतायत का, तर त्यासाठी आजचा उपाय जरूर करावा. त्यासाठी कोणत्याही एका शुक्ल पक्षाच्या सोमवारी किंवा मी म्हणेन सोमवती अमावस्येच्या दिवशी हा उपाय जरूर करावा. त्यासाठी तुम्हाला दुकानातनं एक छोटा मेटलचा त्रिशूळ आणायचा आहे आणि एक रुद्राक्षाची माळ घेऊन यायची आहे आणि सोमवारच्या दिवशी शंकराच्या मंदिरात जाऊन आपली एक अडचण सांगून दोन्ही वस्तू शंकराच्या पिंडीवर अर्पण करायच्या आहेत. ते अर्पण करताना ओम नमः शिवाय हा जाप जरूर करावा आणि त्यातला त्रिशूळ तिथेच ठेवून फक्त माळ घरी घेऊन आपण स्वतः धारण करावी. हा उपाय एकदाच करायचा आहे आणि मनापासून करायचा आहे. हा करून बघा आणि तुम्हाला काय परिणाम होतो त्यांचा अभिप्राय आम्हालाही जरूर कळवावा. shree swami samarth.